होय होय, शेवता ना शेवता. लगीन झाला ना तेव्हा सगळे मागे शेवंता शेवंता म्हणायचे आणि आता ते शेवंताचा शेवता झालाय मी. माझ्या बाबांनो, तुमचं काय चुकत नाही. चुकला या माझ्याच चुकला. मीच माझ्या हातात माझ्या पायावर घोडं घालून घेतलंय. आता लोकांका तरी बोलान काय उपयोग असा? म्हणून मी कधी कोणाक काय बोलत नाही ऐकला. माझ्या नशिबात तसा. म्हणून असे दिवस माझ्या आता इले, तुमचे इले बोलाचे आणि माझे इले आता घेऊचे दिवस समाधाना. तरी मी तेव्हा माझ्या बाबाक सांगत होते, बाबा माझ्या इतक्यात तुझ्या लगीन करू नको, मी काय तसा मोठा झालाय नाही, मी अजून कोवळाच असे. पण या सांगल्याबरोबर माझ्या बाबांनी मला काय सांगायचा, आता बोललंस तर बोललंस, ह्याच्या पुढे जर असा बोलशी तर कानपडत मारतलंय. तयार जाव काय तुका समजत नाही. आणि घरात शंभर हत्ती पोसू परे, पण या आपलं बापू जर असं बोलता तर काय बोलताला सांगा. मी आपल्या गपचीप रवलंय. आणि मग आमच्या वाडीतले ना काय काही पोर बोलाक लागले, अण्णा कुमार लगीन करता बरो असा, अण्णा कुमार लगीन करता बरो असा.